हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी चाललो मी जरा देवदर्शनाला बाहेर आणि रोज जात असतो पण मी काही व्हिडिओ टाकत नाही. आज मी सहज मोबाईल आला आहे माझ्यासोबत, तर म्हटलं चला आपण शेअर करू. मी चाललो मंदिरामध्ये, तर चला तुम्हाला मंदिर पण दाखवतो आणि जाऊन पण येऊ.
तर इकडं ना खिडकीमध्ये चिमण्यांनी घरटं बनवलेलं आहे आणि आम्ही ते मुद्दाम नाही काढलं, कारण की चांगलं असतं चिमणीने घरटं केलेलं आणि बरोबर नाही वाटत, त्यांची पिल्लं पण आहे त्याच्यात. त्याच्यामुळं मम्मी मिस्टर ते सगळे म्हटले राहू द्या जाऊ द्या, त्याचा काय आपल्याला प्रॉब्लेम नाही, बाहेरचं साईड नाही ते. आणि इतक्या भारी चिमण्या येऊन बसतात ना त्याच्यामध्ये.
विरा लय भारी हसू राहिली मम्मीला. मम्मी का बघ कमा हसत विरा? हा मम्मीनं बघ तुला चहा बनवलाय, काय काय केलं बघ बरं. डायरेक्ट दुधामध्ये डायरेक्ट दुधामध्येच चहा पावडर टाकून चहा बनवलाय है ना?
दुधातच टाकायचं ना आपण, कधी पाण्यात टाकेल मग, पण दुधाच्या पातेल्यातच टाकलं असं मिस्टरांना म्हणायचं, हे मिस्टरांना म्हणायचं तर तीन कप चहामध्ये तो जास्त झाला,
नाही नाही, बघ स्पेशल टी आहे डायरेक्ट मम्मी. हा असं मला म्हणायचं. हा तो डायरेक्ट चार कप चहा आहे विरा.
रोज एक कप एक्स्ट्रा होतो.
आजी कुठे आहे आजी? विरा आहे ना, आजीला ओळख. विराचं असं आहे, सगळे माणसं सोबतच दिसले पाहिजे तिला, नाही तर विराचं डोकंच हालत.
रियाचा जरी नसला ना ती तिसऱ्याला येण्यातच काढते.
आणि आता आजी पण माझ्या गेली.
आ तिला व्हिडिओत नाही यायचं आहे ना, तोंड हे करते.
तिला असं वाटलं असं.
आणि विराच्या आहे ना नेमकं कपाळाच्या नाकाच्या वर सेंटरला असं बारीक काहीतरी चाप
कपाळाला काहीतरी चावलंय. इथं पण काही चावलंय का? हे काय इथं काय झालं लाल?
लिस्टिप तुझी.
अगो बाई, इथं किती सुजलं ना कपाळ. नाही जाऊ ते पण दुखत असेल बरं का.
हम्म. नाही.
वीरा, ए वीरा,
आजी काय करते पाहिलं? आज आजीनं तुला नेलंच नाही झोपायला. आजी वर गेली ती झोपायला.
मी झोपायला गेले ते.
अय्यो तुला माहीतच नाही, आजी वर जाऊन आली माहितीये का?
हम्म, झोपले होते. हम्म.
अरे डोले सोडले, तिची झोपच नाही झाली माहिती, खरं सांगायचं है ना विरा, झोप नाही झाली, यायची झोपायला, झोपायला यायचं
हा व्हिडिओ पुढे ऍक्टिंग करते, तोंड बिंड पुसून घेते, कळत नाही का तुम्हाला?
क सगळं तिच्यावाला एवढं टॅ टॅलेंट आहे विरा.
व्हिडिओ असं गबाळ्यासारखं नाही यायचं का ग मीरा? असं थोडस तोंड पुसून घ्यायचं.
हा ती म्हणतात ती म्हणतात हे पप्पा काय रे नुसती तशीच चाललं.
मी आत्ताच उठले, मग पप्पा लगेच व्हिडिओ काढायला लागले, मग ती थोडस चेहऱ्याला हे करून घेते.
हम्म. मम्मी काय म्हणते का आपल्याला?
आता पाऊस आज दिवसभर पाऊस चालू आहे आमच्याकडं, कंटिन्यू दिवसभर.
पावसाचा तर फार
आणि
आत्ताशी उघडलाय,
लईच भय भयानक पाऊस चालू आहे, भयानक आहे बघा ना बाहेर.
आज एवढं पाऊस,
कंटिन्यू उघडला, कंटिन्यू चालू होता, आत्ताशी उघडलाय.
लय पाऊस आला बाई, इतका जोराचा पाऊस आला.
आणि आम्ही आता करतोय गरमागरम मस्त चहा.
हम्म.
आया आया सांगा आम्हाला काय जरा.
काय बाबू, चल. आता मम्मा मस्त चहा बनवतीये थंडी थंडीच पावसाचं गार गार गरम गरम चहा.
हो.
प्याना चहा प्याना.
गरम झालंय का?
हा
गरम झालं मला झालंय.
नाही गरम नाही, खिडकी उघडा ना मग. हे का म्हणून लावून ठेवली?
पाऊस बघ ना बाहेर, वातावरण. हा
हा हा हा काय वातावरण आहे, काय पाणी साचलं ते काय.
हा पाणी साचलंय. वातावरण म्हणजे वातावरण आहे. आपल्या त्या झाडाला किती मोठं दोन फळं आले बघितले का तू?
हम्म काय फळ आहे ते?
वॉटर ऍपल
हो, तेवढं ते जास्वंदाचं लावून द्या ना.
दोन फळं आले या या झाडाला. आपल्याला धार्जिने झाडं लावले का लगेच
पाऊस येतो.
नाही नाही, पाऊस पण येतो, फळं लगेच लागत आहे.
तुम्ही झाडच तसे घेत्या मग.
एक तरी लाग.
महागाचे तुमचे झाडच तेवढे महागाचे.
मग येतील नाही तर काय. त्याला ऑलरेडीच फळ आलेलं होतं.
आंबे पण घेतले, आंब्याला डायरेक्ट सात महिन्यातच.
त्याला ऑलरेडीच फळ आलेलं होतं घेतलं तेव्हाच, पण नाही वाढलं आता
हा मोठच घेतलं होतं डायरेक्ट.
तुम्ही असं म्हणताय चला जास्वंदाचं लावा, लगेच फुलं येतात पाहू.
फुलात.
आणि आलं मग काय पहिले लावशील
ये काड्याला काडक्या लावायच्या, काडक्या
काडक्याच ना, मग काडक्याला शेंडा फुटन आणि लगेच फुल येईल, लगेच येतं जरा त्याला पण.
येत आहे ना ग. चला लावून मग तेवढे.
इकडून लावायचे बाहेरून.
मला प्राजक्ताचं झाड लावायचं, मला लय आवडतं.
बरं आज आहे ना मी तेवढे ना याचे लावून घेतो.
त्याचा स्मेल खूपच भारी लागतो.
चहा दिसतो राव मी बनवलेला एकच नंबर कलर.
काल खोटं बोलत, आता माईने बनवलं ना आता मग
कधी बनवलं ते ना तू बनवलं का त्याशी?
तुम्ही आधी व्हिडिओ काढला होता ना, त्याच्यात असेल ना, त्याच्यामुळे तुम्ही खोटं बोलले काय?
हा का? काही झालं काय? मस्त चहा झालाय आणि मी म्हणलोय तिला चहा जास्त झालाय.
जरा जास्तच झाला.
आता विचार कर, चार कप तीन तिघ जणच आहे आम्ही, त्यातलं वीराचा चौथा धरलाय तर चार झाले.
एक कप जास्त झालं जाऊ द्या. थोडा थोडा घेऊन टाकू.
हा चार भरून अजून दोन कप भरते. दोन
विराला आम्ही चहा नाही देते बरं का, नाही तर माणसाने विराला चहा देते, ती फक्त बिस्किट डुबून खाते ते पण नाही खात ती, ती फक्त नासवती म्हणून नासवायला देतो आम्ही तिच्या पुढं, नाही तर चहा बिस्किट नाही म्हणशान.
हा बिस्किट डुबून खात नाही ती आम्हाला, ती नाही तर आम्हाला पिऊन देत नाही चहा, असं होतं.
हा ती ती बिस्किट आहे ना डुबवती, खात नाही, खेळती फक्त, म्हणजे देतो आम्ही तिच्या पुढं असं नाही पेत नाही, आवडतच नाही ती बिस्किट नाही खात, दूध नाही पेत आणि चहा नाही पेत, तिला एक गोष्टीच आवडत नाही.
खाऊ नका जास्त. पाणी पाहिजे प्यायला? पाणी पाहिजे प्यायला?
पण दुधाची आवड लागावं म्हणून ना देतो याच्यात दूध मिक्स करून, पण ती ते पण नाही पेत.
पाणी बाई, किती पाणी आलं
आणि नुसता चहा दिला तरी नाही पेत, म्हणजे देऊ तर नाहीच लहान मुलांना, पण त्याच्यासोबत ती बिस्किट सुद्धा नाही खात, फक्त देतो टाइमपास म्हणून.
बिस्किट नाही खात, कारी नाही, टोस्ट नाही, काहीच नाही.
बाई, तू काय पण पण मला चांग गरमच लागतंय.
हा मग औषध नाही पेत ती.
झोपातून उठली ना तशी पण ते चावलेलं आहे.
तिच्या इथं काय तर दुखतं ग, हात नाही लावलं दाखव.
ते पोरं ते पण दुसरा.
वीरा चहा नाही पिली, बिस्किट नाही खाल्लं, दाखवू नको म्हणते व्हिडिओ पाहिलं मला.
आता वीराला बनवणार. वीरू तिकडे बघ ना.
काय बाबू हाताला काय लागलं? मुद्दाम चिरडू राहिली, तिकडे फेकून दिलं.
हम्म.
आणि मग तिच्यासाठी आम्ही ना आता मस्त हे बनवते, उपमा बनवू राहिले.
उपमा
वीराचा चहा तसाच, बिस्किट तसंच. आणि तिला आता क्रॅक जॅक बिस्किट नसेल आवडत, एक बिस्किट एकदाच आवडत.
हम्म.
हे आणायला पाहिजे होतं दुसरं गुड डे, नाही तर मग मारीगोल्ड वेगवेगळे लागत तिला आलटून पलटून.
कुठे पार्लेजी जर ये दे गेलाय.
हा ना, ताप आलाय तिला थोडं.
औषधं नाही घेतलं मी वर, औषधं देतो तिला.
पेतच नाही औषध आता.
डायरेक्ट तोंड बिंड लावून ठेवून देते ना.
काय काय केला बाबू? पप्पाचा मेकअप केला.
ला.
बाई एवढे प्रोडक्ट होते म्हणलं वापरायलाच कोणी नाही.
इधर इधर.
पोरीला एका महिन्यात त्यांचा फार संपला. आहे ना वीरा?
तिला नका पोच पण असं वाटतं मी काय काय घेऊ, काय काय.
तिला असं वाटतं कोणतं प्रॉडक्ट सोडून कोणतं काय करू.
पप्पाचा मेकअप चालू आहे बाई आता. तोंडाच्या पुशा.
इकडे इकडे, सायकल नाही, सायकल नाही बाबा, सायकल गोरी होईल ना.
सायकल नको, सायकल नाही. पप्पाच्या चेहऱ्याला लावायचं फक्त.
इकडे घे पप, इकडे पप्पा.
हा. हा, तिला लावता तुम्ही जाताना लावा.
बाई पप्पाचा मेकअप चालू आहे.
लाव लाव लाव. हे झाकण ठेव खाली, झाकण ठेव. हा लाव आता.
लयच मेकअप झाला बाई, एवढा मेकअप कधी नसेल केला हो तुम्ही.
पोरीनं केला ना बाई.
अरे बाबा, आता बुचकुलीच भरली. आता डायरेक्ट असं धरलं.
वीरा
एक्सप्रेशन असले भारी तिचे.
अहो फेशियल करते ती, चेहरा गोरा करती.
ये रिमूव्हर क्रीम नाही ना? नाही जाई दाढी सगळी ये भाऊ. हा बघ आधी क्रीम कोणती.
कोणती पाहू
नाहीये हे
नाही जाई दाढी डायरेक्ट मध्येच जायची ओढून आणखी.
नाही का बरं आहे, तुम्हाला दाढी करायचं टेन्शन नाही राहायचं.
तू पार पप्पाच आहे ना.
वीराला हसायला लावला का?
कसं केलं बुतावाने तोंड दिसत पप्पाचं.
दाढीलाच लय भारी करू
इकडे कर, इकडे लाव, वर कपाळाला लाव. हा लाव कपाळाला.
डोळे घालवशील पप्पाचे. आता काय खरं नाही बाई.
डॉल
हाताला बाहेर करते अशी अशी.
आला.
ते इथं लाव, इथं पप्पाच्या इथं लाव, इथं लाव, इथं लाव.
आता काय राहिलं? कुठं राहिलं आता? लाव ना. नाक नाकाला लाव, माझ्या नाकाला. नाक कुठे पप्पाचं? पप्पाच्या नाकाला लाव बाबो.
बापरे.
मा आता दोन काढ हात आता बाहाश.
वीरा नाही नाही, थांब थांब आता वीरा, अशीच थांबा. आपण एक मस्त सेल्फी घेऊ आणि स्टेटसला ठेवू आपल्या दोघांचा
हा हा हा. वीराने केला पप्पाचा मेकअप. हात लाव ना, हात लाव पप्पाच्या, लाव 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 वीरू, लाव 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 पप्पाला लाव पप्पाला लाव.
सेल्फी.
वीरा पाहिजे तो पप्पा किती लाड करते, लावून दिला तोंडाला एवढं.
लावलंयच तेवढं.
एवढा तर
बस ना बाबू.
बापरे,
पहा तिला बाटली डायरेक्ट पुसून
ला.
पप्पाचं तोंड गोरं व्हायला बसले लपाटा लावला.
हाताला आधी आधी हाताला लावलं होतं इथं.
हा ना.
हा हातात पुसला ना मगाशी.
हम्म.
तेव्हाचा प्रयोग चालू आहे बाई, नंतर चेहऱ्यावर आली. बस आता संपलं. आता धुवून घे पप्पाचा हा चेहरा आणि तुझा हात. हा खुश ना? खुश. हम्म.
हम्म, चला धुवून काढू आता.
अजून कपाळ राहिलं, तेवढं राहिलं होतं, परत तेवढं पुरी कमी पुरी करून दिली.